जोरा जोरा जोरा. जसं लोकांसाठी खुश होऊन वाजवतो की नाही, तसं स्वतःसाठी खुश होऊन वाजव जोरात. का बरं माहिती आहे का? कारण एवढा महत्त्वाचा वेळ देऊन तुम्ही मागच्या 1.5-2 तासापासून स्वामीजी सोबत आहात. आणि आतापर्यंत एवढ्या शांत स्थिर सममनाने आपण इकडं बसलेलो, याचा अर्थ हे सगळं वातावरण, त्यांनी सांगितलेलं प्रवचन, ज्ञान, मार्गदर्शन कुठंतरी आपल्याला पटलंय. किती लोकांना पटलंय? हात वर करूयात. हा, जर स्वामीजी ज्यांनी पूज्य गुरुदेवांकडून प्रेरणा घेतली, पूज्य गुरुदेवांच्या जीवनाचा उद्देश आहे की प्रत्येक माणूस तणावमुक्त असला पाहिजे. वाटतं की नाही बरं? माणसाच्या जीवनामध्ये समस्या फक्त सुखाचा अभाव आहे म्हणून नाही आहेत, भौतिक गोष्टी कमी आहेत म्हणून नाही आहे, तर विपरीत परिस्थितीमध्ये जे मनामध्ये दुविधा निर्माण होते, मनाला सांभाळण्याचं, हँडल करण्याचं कौशल्य नसल्यामुळं लोकांच्या जीवनात समस्या आहेत. तर रोग शरीराला आहेत आणि तणाव मनाला आहे. तर पूज्य गुरुदेव म्हणतात प्रत्येक व्यक्ती कसा असला पाहिजे? तणावमुक्त असला पाहिजे. त्यासोबत जर तणावमुक्त असेल तर हिंसामुक्त आपोआप होईल. कारण हिंसा कधी होते? ज्यावेळेस मन तणावामध्ये असतं. आणि हिंसामुक्त झाला तर व्यसनमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्या सगळ्यांचा हा संकल्प असला पाहिजे. जसं बघा, साधू संत काय खूप जास्त सांगत नसतात, त्यांनी एक हिंट देऊन टाकली स्वामीजीने, जर तुम्हाला खायचंय तर तुम्ही स्वतःच्या नावावर कापून खा. पण माणूस एवढा हुशार आहे, म्हणजे खायचंय कोणाला? माणसाला. पण त्या बकऱ्याला एवढं तर श्रद्धा आहे त्याची, मी जिवंत प्राण्याला मारलं तर त्याचं पाप आहे, हे ती श्रद्धा आहे, पण ते पाप माझ्या नावावर नाही पडलं पाहिजे, देवीच्या नावावर टाकून द्या, म्हणजे मी खायला मोकळा. एवढा चालाक माणूस आहे. पटतंय की नाही पटतंय मला सांगा. हा, आणि विषय फक्त त्या बकऱ्याचा नाहीये. आपण जर पोळी पुरणाची पोळी वगैरे हा जरी नैवेद्य दिला तर देवी खाते का हो? पण ज्यावेळेस आपण त्याला आव्हान करतो, त्याला ऑफर करतो, त्यावेळेस आपल्याला मिळायला लागतं, देण्याचा भाव आपल्यामध्ये वाढतो. मग गुरुदेव म्हणतात की माझा खाण्याचा विरोध नाहीये. आणि जे लोक नित्यनियमाने सुदर्शन क्रिया करतात, आमचा अनुभव आहे की त्यांचं खाणं बंद झालेलं आहे. आठवड्यातून 5-5 दिवस खाणारे लोक होते, ज्यांनी रोज ध्यान प्राणायाम केलं, साधू संतांच्या संगतीत राहिले, हरिपाठ. बघा वारकरी संप्रदायात खातात का हो लोक? खाऊ शकत नाही. कारण जो आपल्या अंतःकरणामध्ये सतत ईश्वराला बघतो ना, तो वाईट बोलू शकत नाही, चोरी करू शकत नाही, मांस खाऊ शकत नाही, कोणाला लुबाडू शकत नाही. तर आतमध्ये जागवण्याचा हा कार्यक्रम आहे. जर पूज्य गुरु